मागच्या व्हिडिओमध्ये आपण साधी होडी बघितली होती. या व्हिडिओमध्ये आपण नांगर होडी कशी बनवतात ते पाहूया. एक चौकोनी कागद घ्या व तो बरोबर मधोमध दुमडा. पुन्हा एक याची मधोमध घडी घालून घ्या. आता कागदाचे एक टोक घेऊन मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे घडी घालून घ्या. आता मागच्या बाजूला पण तसेच करून घेऊया. आता कागदाची उरलेली दोन टोके मी व्हिडिओमध्ये दाखवते तशी आतमध्ये घाला. आता साध्या होडीप्रमाणेच त्याची घडी ओपन करा. आता अलगद कागदाची टोके धरून हळूवार उघडा. झाली तुमची नांगर होडी तयार. किती सोपी आहे ना? चला तर मग तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला जमली की नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. Mulanchiduniya या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.